आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. ठाकरेंची ताकद वाढली, दत्तात्रय गोर्डेंची पुन्हा शिवसेने उद्धव ठाकरे गटात पक्षप्रवेश. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी पक्षवाढीस सुरुवात केली आहे. पैठण माजी नगराध्यक्ष दत्तात्रय गोर्डे पुन्हा शिवसेने उद्धव ठाकरे गटात पक्षप्रवेश केला आहे. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत त्यांनी हात शिवबंधन बांधले. या पक्षप्रवेशावेळी अजित पवार गटाला जोरदार धक्का बसला आहे. पैठण विधानसभेच्या निवडणुकावेळी विद्यमान आमदार संदीपान भुमरेंच्या समोर कडे आव्हान उभे राहण्याची शक्यता आहे. दत्तात्रय गोर्डे अजित पवार गटातील नेते होते. यापूर्वी त्यांनी बारा वर्षे शिवसेनेसोबत काम देखील केले होते. यानंतर आता पुन्हा एकदा दत्तात्रय गोर्डे यांनी घरवापसी केली असून शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी त्यांच्यासोबत शेकडो कार्यकर्त्यांनी देखील शिवसेनेतील प्रवेशाला पाठिंबा दर्शवत मातोश्री बाहेर गर्दी केली आहे. दत्तात्रय गोर्डे यांच्या पक्षप्रवेशामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे गटाची ताकद वाढली. दत्तात्रय गोर्डे यांनी दोन हजार सहा साली पैठण नगर परिषदेमध्ये शिवसेनेचे उपनगराध्यक्ष म्हणून त्यांनी कार्यभार सांभाळला होता. तसेच दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा पैठणचे नगराध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम केले. संदीपान भुमरे यांच्या विरोधात विधानसभेच्या निवडणूक लढवल्यामुळे चर्चेचे कारण बनले होते. त्यावेळी त्यांच्या अवघ्या काही हजार मतांनी पराभव देखील झाला होता. पक्षप्रवेशानंतर प्रतिक्रिया देताना दत्तात्रय गोर्डे संदीपान भुमरेंचा पन्नास हजार मतांनी पराभव करू असा दावा केला होता.